महर्षी चित्रपट संस्था आयोजित महर्षी लघुपट महोत्सव दोन हजार चोवीस पारितोषिक वितरण समारंभ संपन्न. मराठी चित्रपट संस्था आयोजित महर्षी लघुपट महोत्सव दोन हजार चोवीस पारितोषिक वितरण समारंभ वर्ष आठवे परशुराम साईखेडकर नाट्यगृह, नेहरू गार्डन शेजारी, टिळकपथ, नाशिक येथे दिमाखदार सोहळ्यात संपन्न झाला. यावेळी सांस्कृतिक महोत्सवाचे आयोजन करून हा महोत्सव साजरा करण्यात आला. कलाकारांनी नृत्य सादर केले. या महोत्सवाच्या वेळी तीन लघुपटांना पारितोषिक देण्यात आले. यात प्रथम पारितोषिक दुसरा बचपन, द्वितीय पारितोषिक प्रपोजल आणि तृतीय पारितोषिक पाणी वाचवा यांना देण्यात आले. सन्मान चिन्ह देऊन या लघुपटांना गौरवण्यात आले. या प्रसंगी अध्यक्ष निशिकांत पगारे, मार्गदर्शक सोमनाथ मुठाळ सर, दिनकर पांडे, मार्गदर्शक सुनील परदेशी, मार्गदर्शक योगेश बर्वे, मार्गदर्शक ॲडव्होकेट अमोल घुगे, सचिव चंद्रकिरण सोनवणे, सुनील मेढेकर यांच्यासह अभिनेता किरण भालेराव, अभिनेता गणेश सरकटे, श्वेताताई भामरे यांच्यासह शिवसेनेच्या पदाधिकारी आणि कपालेश्वर मंदिर पंचवटी नाशिक ट्रस्टच्या श्रद्धाताई दुसाने कोतवाल यांच्यासह शिवसेनेचे राघवेंद्र टिळे, अतुल शास्त्री भगरे गुरुजी आणि सामाजिक, शैक्षणिक, कला क्षेत्रात काम करणाऱ्या कलावंत आणि प्रेक्षक प्रेमींनी उपस्थिती लावली.
नमस्कार, मी श्रद्धा दुसाने कोतवाल, शिवसेना उपमहानगर प्रमुख आणि कपालेश्वर विश्वस्त. आज महर्षी शिक्षण संस्था ही नाशिकमध्ये गेल्या आठ वर्षापासून कार्यरत आहे. ती संस्था अतिशय सुंदर काम करती आहे. अतिशय ज्या लहान मुलांमध्ये कलागुण आहेत त्यांना वाव देती आहे. त्यांच्याकडे कोणाचं लक्ष नाहीये अशा संस्था ही संस्था त्या मुलांना अतिशय उत्कृष्ट प्रतीने प्रतिसाद देऊन त्यांना पुढे आणती आणि त्यांना पारितोषिक देते. म्हणजे मुलांचा कल कुठे आहे हे ओळखला जातोय आणि मुलं पण उत्साही होऊन अति जोराने काम करायला लागले आहेत, त्यांच्या कलागुणांना वाव द्यायला लागलेले आहेत. तर अशा ह्या संस्थेला गेल्या आठ वर्षापासून तर ती मुलांपर्यंत, शिक्षकांपर्यंत तर कार्यरत आहेच आणि त्याचे मेन जे पडद्यामागचे जे खरे कलाकार आपण म्हणतो, ही ही संस्था जे चालवतात ते आहेत शशिकांत पगारे दादा, सोमनाथ मुठाळ दादा, ॲडव्होकेट अमोल घुगे दादा, योगेश बर्वे दादा, दीपक पांडे दादा आणि सुनील परदेशी दादा. यांनी मला आज प्रमुख पाहुणे म्हणून ह्या संस्थेला मध्ये आज कार्यक्रमाला बोलवलं, त्याबद्दल मी त्यांची खूप खूप आभारी आहे. आणि त्यांनी असेच मुलांसाठी मुलांचे सप्तगुण ओळखून त्यांच्यासाठी विविध प्रकारचे कार्यक्रम करावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मंडळी नमस्कार, मी पंडित अतुल शास्त्री भगरे. आपण सर्वजण मला जाणता. आज नाशिकमध्ये महर्षी फिल्म फेस्टिवल संस्था अतिशय उत्तम अशा पद्धतीचं कार्य या ठिकाणी करतीये.
आणि त्याचा बोलबाला सगळीकडे आहे यात शंकाच नाही. पण आज खरं तर या संस्थेमध्ये येऊन मला काम बघण्याची संधी मिळाली, त्याला कारण माझी धर्मपत्नी सौभाग्यवती मोहिनी भगरे ही त्याला कारण झाली. तिने खास करून मला निमंत्रित केलं की आपण इथे एकदा या आणि खरोखर बघा काय चाललंय. संत ज्ञानेश्वर माऊलींनी असं म्हटलंय की चारही वेद एका नाट्यामध्ये किंवा अभिनयामध्ये येतात. ऋग्वेद जे आहे ते एखाद्या नाटकाची किंवा पिक्चरची जी संहिता असते ते म्हणजे ऋग्वेद आहे. सामवेद म्हणजे त्याच्यातले गायन आहे. यजुर्वेद म्हणजे त्याच्यातलं अभिनय आहे आणि अथर्ववेद म्हणजे त्याचं नेपथ्य आहे. अशा पद्धतीने चारही वेदांचं एकत्रीकरण या नाट्य किंवा चित्रपटामध्ये असतं. आणि इतकं सुंदर सादरीकरण बालकांपासून आबाल वृद्धांपर्यंत या ठिकाणी मी पाहिलं की छोट्या छोट्या ज्या फिल्म्स आम्ही इथे बघितल्या, ज्या सगळ्या पुरस्कार प्राप्त आम्ही बघितल्या, पण अतिशय मनापासून झोकून देऊन त्या मंडळींनी काम केलेलं आहे. खरं तर मी असं मान-, मानतो की लहानपणीच बालकांच्या आवड निवड खरं तर माता पित्यांना समजल्या पाहिजे. प्रत्येकांनाच अभ्यासामध्येच रस असला पाहिजे असं काही जरुरीचं नाही आणि म्हणून कलेमध्ये देखील आवड असली पाहिजे आणि त्या कलेच्या माध्यमातून त्यांना वाव देणारी जर एक उत्तम संस्था कोणती असेल तर मला असं वाटतं की ही, अ, महर्षी फिल्म फेस्टिवल संस्था आहे. आदरणीय पगारे सर त्याचे सर्वे सर्व आहेत, त्यांना साथ देणारे खूप जास्त ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी आहेत आणि त्या माध्यमातून काम जे आहे ते उत्तरोत्तर वाढत चाललंय. हे आठवं वर्ष आहे. म्हणजे तुम्ही विचार करा की सात पायऱ्या पार करून आठव्या पायरीवर आपण आलेलो आहे आणि आठव्या पायरीवर आल्यानंतर जेव्हा मी जो अनुभव घेतला, मला निश्चितपणे खात्री अशी वाटते की याच माध्यमातून, याच संस्थेच्या माध्यमातून लहान बालकांपासून ज्येष्ठ मंडळी देखील कला क्षेत्रामध्ये आपला नावाचा दबदबा निर्माण करतील आणि त्यांना वाव देण्यासाठी म्हणूनच खरं तर ही संस्था आहे. मी त्या संस्थेच्या समस्त सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या, संस्थापकांचे आभार मानतो की ज्यांनी मला आज या ठिकाणी बोलण्याची संधी दिली, बोलवलं आणि हे मी सगळं बघितल्यानंतर खरोखर मी देखील भारावून गेलोय. पुन्हा पुन्हा या संस्थेच्या कार्यक्रमांना उपस्थित राहावं अशी इच्छा व्यक्त करतो आणि माझ्या वाणीला विश्राम देतो. नमस्कार.
सपनों से हर घर सजाएंगे, सजाएंगे,
क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
ले आएंगे, स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे।
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar Nasik.